तगडू यांनी सॉलगेंनी

A gente I'm not. جا رام بچي ميرجي گپسلي جا رام کي ميرجي گپسلي جو خبر رام بچي ميرجي گپسلي سان نه ڪي ته भरतो का तुम्ही असं तर तुम्ही गेलं की आईले बाय के तरी सांगायला काय बाय का हट्टी वाज आलं ना भई मला सांगा तुम्ही कधी बाजारात गेलेत जाऊ रोज जातो खूप मजा झालं

i don't know पैसा नाही अहो त्या परमेश्वराने तुमच्या सारख्या कमी बुद्धीच्या लोकांसाठी वेगवेगळ्या रूपात वेगवेगळे वे उदाहरण निर्माण करून ठेवली आहे तुम्हाला माहिती आहे का कैलास विलास शिरोलीकर यांचे वडील कलाकारांच्या पिढ्यान पिढ्या लसिकांचे मनोरंजन करतायत आणि त्याच परंपरेचे साहिर दगडू साळी बाई तुम्ही बोलल्यात ना अगदी बरोबर बोलला अहो आम्हाला तमाशा म्हटलं की केवळ सुरवात गणराज गणपतीचं वंदन होत असतं सगळ्या देवांचं वंदन होत असतं आणि आम्ही तमाशा म्हणतो की केवळ म्हणूनच बघत आलो बाई आणि तुमची आणि आपल्या कला संस्कृतीची मनापासून माफी मागतो